अंकलेश्वर बऱ्हाणपूर या महामार्गावर गेल्या कित्येक महिन्यांपासून ठिकठिकाणी खड्डे पडले होते. विशेष म्हणजे तळोदा अक्कलकुवा दरम्यान नळगव्हाण फाटा ते शिरवे फाट्यापर्यंत विहीर सदृश्य खड्डे पडल्यानं अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत होती. वास्तविक पाहता तीन राज्यांना जोडणाऱ्या या महामार्गावर रात्रंदिवस वाहतुकीची वर्दळ असल्यानं या खड्ड्यांची संबंधित विभागाकडून तत्परतेनं दुरुस्ती होणं गरजेचं होतं. मात्र संबंधित विभागाच्या निष्क्रियतेमुळे या रस्त्यांची साधी डागडुजी देखील होऊ न शकल्यानं खड्ड्यांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत राहिली. परिणामी खड्ड्यांमधून जीव धोक्यात घालून मार्गक्रमण करणाऱ्या वाहनधारकांच्या संतप्त भावना देखील उफाळून येतात. अखेर जनसामान्यांच्या व्यथा जाणून नळगव्हाण येथील तीन समाजसेवकांनी दुपारच्या रणरणत्या उन्हात श्रमदान करत रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये माती टाकून ती बुजवली आहे. यामुळे खड्ड्यांमुळे होणारा अपघात टाळत आपला जीव वाचवण्यासाठी कष्ट घेणाऱ्या या त्रिदेवांचे वाहनधारकांकडून विशेष कौतुक केले जाते. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशा तीन राज्यांना जोडणारा अंकलेश्वर बऱ्हाणपूर हा महामार्ग असून या महामार्गाची गेल्या कित्येक महिन्यांपासून बिकट दुरावस्था झाली आहे. या महामार्गावर सातत्यानं वर्दळ सुरू असते. रात्री अपरात्री वाहन चालकांना खड्ड्यांना चुकवण्याच्या प्रयत्नात मोठा अपघात घडू शकतो. ही गंभीर बाब लक्षात घेऊन नळगव्हाण येथील सुभाष नाईक, महेंद्र पाडवी आणि अमर नाईक या तिन्ही समाजसेवकांनी खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं. विशेष म्हणजे ऑक्टोबर हिटच्या दुपारच्या कडाक्याच्या उन्हात महामार्गावरील खड्डे बुजवून त्यांनी हा रस्ता दुरुस्त केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजयसिंग गावित यांनी वाहतुकीचं नियंत्रण केलं. दरम्यान रस्त्यावरचे खड्डे बुजवले गेल्यामुळे वाहनधारकांचा प्रवास सुकर झाला असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचे वाहन चालक समाधान व्यक्त करत या त्रिदेवांचे आभार व्यक्त करतायत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.